नमस्कार, आपण पाहत आहेत global news network 18 आणि आपण आहात माझ्यासोबत मी आहे सलीम खतीब. पाहूया मुंबईच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या आधीच शिवसेना शिंदे गटात पडली फूट. शाखा प्रमुख यांचा राजीनामा, आपल्या कार्यकर्त्यांसह पडले बाहेर.
असे पदावरच्या लोकांना असं कोणत्याच प्रकारचा असं अलाव नाहीये की आत्ता निवडणूक आली आणि तुम्ही लोक हे असे करताय. हा अन्याय आम्ही सहनच करणार नाही, पहिली गोष्ट म्हणजे.
दोन इलेक्शनमध्ये खासदारकी आणि आमदारकीमध्ये या विभागातला, या वॉर्डमधला आपल्या शिवसेनेला जो झालेलं मतदान आहे त्याच्यामध्ये कसं मतदान वाढलं आहे, जे आम्ही मेहनत करून हे मतदान वाढवलं आहे त्याच्यावर जरा पुन्हा एकदा तुम्ही लक्ष द्या आणि जी कोणी ह्याच्यावर तुम्ही पाठबळ घेणार आहेत त्यांनी माझ्यावर लक्ष द्या की आम्ही किती मोठं काम केलं आहे. आणि आता नगरसेवक तोंडावर आले, त्यांनी हे पाऊल उचलल्यामुळे आम्ही युवा सैनिक स्वतः स्वतः नाराज झाले आहोत. म्हणजे दादाचा पद नसेल तर आम्ही काम करणार नाही.
जय महाराष्ट्र सगळ्यांना. मी तुम्हाला तातडीने इथे बोलवलं ह्यासाठी आपल्या शाखेवर झालेल्या अन्यायाबद्दल. आज आपण शिंदे साहेबांच्या पहिल्या दिवसापासून प्रत्येक आदेशावरती कार्यरत होतो आणि कार्यरत राहत होतो आणि आपली शाखा ही एक कुटुंबासारखी राहत होती. आणि हा जो आपल्या विभागातला जो विभाग प्रमुख झालाय रुपेश पाटील, ह्यांनी स्वतःच्या मनमानी कारभार हा चालू केलेला आहे आणि त्यांनी माझा पद, शाखा प्रमुख पद हा काढलेला आहे आणि इलेक्शनच्या तोंडावर ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत आणि त्यांनी स्वतःची मनमानी इथे केलेली आहे आणि तो लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवतोय आणि स्वतःचा सगळा कारभार करतोय.
जर शाखा प्रमुख पदा
विभाग प्रमुख रुपेश पाटील यांच्या कारभाराशी नाराज पदाधिकारी व कार्यकर्ते व शिवसैनिकांनी दिला राजीनामा आपल्या पदाचा. शिवसेना शिंदे गटाची शाखा क्रमांक 223 मध्ये शिवसेना शाखा प्रमुख यांची नाराजगी, आपल्या पदाचा राजीनामा देत शिवसैनिकांसोबत शाखेतून पडले बाहेर.